सोलापूर जिल्ह्यात सर्व ठिकाणी समाधानकारक पाऊस पडलेला नसून उजनी परिसरात सुद्धा पाऊस कमी झाला आहे. पण पुणे जिल्ह्यात सर्व ठिकाणी पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे उजनी धरण शंभर टक्केच्या वाटचाल करण्याची स्थिती आहे. मागील आठ दिवसाची पाणी पातळी त्रेसष्ट पूर्णांक चार टक्के वाढलेली आहे. आज दोन ऑगस्ट उजनी धरणाचे अपडेट आलेले आहेत. तर ते पाहण्याआधी आपण जर आमच्या P P R news चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये एकतीस हजार चारशे ब्याऐंशी क्युसेकने पाणी जमा होत आहे. कालच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. काल उजनी धरणात चाळीस हजार दोनशे एकोणनव्वद क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरणात एकूण नव्याण्णव टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. यात उपयुक्त पाणीसाठा पस्तीस पूर्णांक चौतीस टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या पासष्ट पूर्णांक सत्त्याण्णव टक्क्यावर आहे.